केसांचे प्रॉब्लेम जरा जास्तच वाढलेत का? कारण मी आजकाल बघते प्रत्येक जण विचारते की केसांसाठी काय करतेस किंवा केसांसाठी काय करायला हवं. आपला जो व्हिडिओ होता मेहंदीवाला, केसांना आपण गणपती छाप मेहंदी कशा प्रकारे लावू शकतो, कारण मी दुसरी कधीच कुठलीच मेहंदी यूज केलेली नव्हती. आता मी करते, एक आपण म्हणतो ना एक्सपिरियन्स घेणं, अनुभव घेणं, त्यामुळे मी भरपूर गोष्टी यूज करते आणि त्याचा रिव्ह्यू तुम्हाला देत असते. पण त्या व्हिडिओमध्ये एक कॉमन प्रश्न होता की हा ठीक आहे, आपण मेहंदी लावू शकतो, डाय करू शकतो, पण परमनंट आपले जे ग्रे झालेले केस आहेत, पांढरे झालेले केस आहेत, त्यांना काळं कसं करू शकतो? परमनंटली हे खूप जास्त व्हाईट असे झालेले, एकदम चांदी झाली आहे डोक्याची, अशा लोकांसाठी नक्कीच नाही आहे. पण ज्यांचे केस पांढरे व्हायला सुरुवात झाली किंवा एक 15-20% केस पांढरे झाले त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर नक्की तुम्हाला फायदा होणार आहे. आता आज मी तुमच्यासाठी एक प्रोडक्ट घेऊन आली आहे, त्याचं नाव आहे ग्रे हेअर Serum. हे आहे आयव्हरीचं Serum, जे आपल्याला हेअर वॉश नंतर लावायचं आहे आणि ट्रस्ट मी, याचा फायदा इतका होतो की तुमचे केस जर 15-20% पांढरे झालेले असतील तर ते नॅचरली काळे करण्याचं काम ते करतं. आता हे कसे लावायचं किंवा काय, तुम्हाला ते एक व्हिडिओ दाखवेल मी, ज्यामध्ये मी तुम्हाला लावून दाखवते, अप्लाय करून दाखवते की तुम्ही कशा प्रकारे लावू शकता. प्रोडक्ट मिनरल्स फ्री आहे, सल्फेट फ्री आहे आणि असे बरेच इन्ग्रेडियंट आहेत त्यामध्ये, ज्यामुळे तुमचे केस खूप हेल्दी होणार आहेत. आता हे लावायचं कसं, तर तुम्ही रात्री झोपताना हे लावू शकता. एक दिवस आड करून लावायचे. आज जर लावलं तर उद्याचा दिवस सोडून द्या, परवाच्या दिवशी तुम्ही केसांना हे लावा. आणि एकदम इथून घेतलं आपण की हे बघा, हा ड्रॉप आहे, एखाद्या इंजेक्शन सारखा, सॉरी लहान बाळांच्या औषधासारखा हा ड्रॉप आहे आणि काचेचा आहे, हा फुटतो सुद्धा. सो हा डिरेक्ट स्काल्पवरती ठेवायचा आहे आणि प्रेस करत करत दाबत दाबत हे प्रोडक्ट पडतं आपल्या केसांवरती आणि हे आपल्या पूर्ण केसांना अप्लाय करायचं आहे. आता जेव्हा हे आपण सगळीकडे अप्लाय करतो, एक ड्रॉप इथे टाकला, एक ड्रॉप इथे टाकला, असं सगळीकडे अप्लाय करतो. त्यानंतर आपल्याला हलक्या हाताने त्याला मसाज करायचं आहे. 3 ते 4 मिनिट फक्त आपल्याला मसाज करायचे आहे, कारण I know दिवसभर खूप काम असतं आणि संध्याकाळी हे सगळे चोचले पुरवायला एवढा वेळ नसतो किंवा इंटरेस्टसुद्धा बऱ्याच जणांना नसतो. पण जर तुम्हाला सुंदर केस हवे तर थोडंसं तरी तुम्हाला एफर्ट्स घ्यावे लागतील आणि एफर्ट्स घेतल्याशिवाय कुठलीच गोष्ट मिळत नाही. त्यामुळे 4-5 मिनिट काढू शकता तुम्ही एक दिवस आड. आणि हे प्रोडक्ट अप्लाय केल्यानंतर 4 मिनिट मसाज करायची. मसाज केल्यानंतर कंगवा बिलकुल लावायचा नाही आहे. Serum, एखाद्या Serum नंतर तुम्ही खूप जास्त ब्लड सर्क्युलेशन वाढावं म्हणून कंगवा फिरवता, विंचरता वगैरे. तेल लावल्यावर सुद्धा तुम्ही ही चूक करता, पण तेल लावल्यावर सुद्धा हे करायचं नाही आहे आणि Serum लावल्यावर सुद्धा केस विंचरायचे नाही आहे, त्यामुळे तुमची मुळं आहेत ना कमकुवत होतात. तर हे सांगितले की तुम्हाला कधी अप्लाय करायचं, तर लहान मुलापासून हे अप्लाय करू शकता का, तर 18 वर्षाच्या समोरच्या मुलांपासून तुम्ही हे अप्लाय करू शकता.
फिमेल मेल कुणीही लावू शकता. तुमचे ग्रे हेअर जे असतील, थोडेसे पांढरट झालेले, ते तुम्हाला ब्लॅक झालेले नक्की दिसून येईल. 3 ते 4 महिने यूज केलं तरी होऊन जाईल आणि ही एक बॉटल तुम्हाला 2 महिने जाते, त्यामुळे आरामात तुम्ही इतकं इन्व्हेस्ट करू शकता. तुम्हाला इथे त्याची प्राईस पण दाखवेल मी, इन्ग्रेडियंट काय काय आहेत आणि त्याचबरोबर याच्यामध्ये नाही आहे काय, सल्फेट फ्री आहे, मिनरल फ्री आहे, तर हे फ्री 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 काय आहे ते इथं पण दाखवाल मी, जेणेकरून तुम्ही तो स्क्रीनशॉट घेऊन तुमच्याकडे ठेवू शकाल. आणि आयव्हरी नावाचा हा ब्रँड आहे, यांच्या वेबसाईटवरती तुम्हाला हे प्रोडक्ट मिळून जाईल. त्याचबरोबर ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा कुठल्याही ऑनलाईन वेबसाईटवरती, शॉपिंग वेबसाईटवरती प्रोडक्ट तुम्हाला मिळून जाईल. आता यामध्ये पावर्ड विथ व्हिटॅमिन ई आहे आणि याच्यावरती जास्वंदाच्या फुलाचा जो फोटो आहे, त्याने तुम्हाला एक गोष्ट लक्षात येत असेल की याच्यामध्ये जास्वंदाच्या फुलाचा अर्क जो आहे तो यूज केला आहे आणि जास्वंदाच्या फुलं हे आपल्या केसांसाठी खूप जास्त लाभदायक असतात. मेथीदाणे असतील किंवा जास्वंदाची फुलं असतील, कढीपत्ता असेल, कांदा असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या केसांसाठी अतिशय छान असे काम करतात. तर वाटतं हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच थोडासा युजफुल असेल, कारण बरेच जण असतात की वय नाही झालंय पण किती पांढरे केस झालेत किंवा मी त्रस्त आहे महिन्यातून 3 वेळा मेहंदी लावून डाय करून वगैरे. पण हा व्हिडिओ थोडासा तुमच्यासाठी हेल्पफुल असेल तर नक्कीच चांगली गोष्ट आहे. पण त्याचबरोबर अजून एक गोष्ट सांगते की तुम्ही आहात तसे खूप भारी आहात, त्यामुळे तुम्ही त्यामध्ये चेंजेस करायला जाऊ नका. बरेच जण माझ्या ओळखीतले असेही आहेत की त्यांचे केस भयानक पांढरे आहेत, वय नाही आहे बिलकुल, तरीसुद्धा ते छान फ्लॉन्ट करतात, छान एकदम असं काय म्हणतात कॅरी करतात त्या ॲटिट्यूडने की हा छान दिसतात, शेड्स आहेत, माझी स्टाईल आहे वगैरे. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता, कारण शेवटी नॅचरल ते नॅचरल, त्यामुळे नक्कीच तुम्ही ते मस्तपैकी मिरवू शकता. तुम्ही आहात तसे खूप सुंदर आहात, सो let it be. जे व्हायचं ते होऊ द्या बॉडीचं, जे व्हायचं ते होऊ द्या केसांचं, मस्त राहायचं, फक्त ट्राय करत राहायचं की जे आहे ते मॅनेज होईल किंवा जे आहे त्यातून थोडंसं आपण काहीतरी ग्लो करूया, स्वतःला ग्रूमअप करूया आणि बस. चला आजचा व्हिडिओ मी या ठिकाणी थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अगदी पॉईंटपासून हा व्हिडिओ सुरू झालेला म्हणून इंट्रोडक्शन बाकी आहे. तर मी मयुरी तुमचं ह्या चॅनलवरती खूप सारं स्वागत करते आणि तुम्हाला जर असेच व्हिडिओज पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंटसुद्धा करा. कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला ह्या प्रोडक्टचं काय वाटतं, म्हणजे यूज करायला हवं की नाही.